सभापती महोदय, उत्तर जे दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये खरं म्हटलं तर मंत्र्यांकडून मला एक उत्तर अपेक्षित आहे. या सभागृहामध्ये आपण मागच्या वेळेला अशाच प्रकारच्या चर्चा सत्तारूढ पक्षाकडून विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये दोन्ही पक्षाच्याकडून केलेल्या होत्या आणि आपण चांगले मंत्री आहात आणि तुमच्याकडून अपेक्षा हो की या बाबतीमध्ये कारवाई कराल आणि कुठेतरी या चुकीच्या प्रथेला पायंडा पाडणार जो आहे त्याला बंधन घाला. सभापती महोदय, या एका प्रश्नावर मी फक्त एकदा फोकस करतोय, नंतर मी 4 चेअरमन आहेत त्यांची वेगळी वेग चर्चा लावतोय, कसं माथाडीमध्ये काय झालंय काय नाही ह्याच्यावर सविस्तरपणे वेगळी चर्चा मी लावणार आहे. परंतु आपल्या उत्तर दिलेल्या अधिकाऱ्यांचं कौतुक करायला पाहिजे. त्यांनी या प्रश्नावर उत्तर कसं दिलंय बघा. The Perkins India Private Limited company 17 माथाडी कामगारांची मजुरी ही भरत होती, त्यापैकी 11 कामगारांनी आस्थापनेचे काम कमी झाला म्हणून स्वखुशीने राजीनामा दिला, हा एका कंपनीचा. त्यानंतर या ठिकाणी दुसऱ्या पद्धतीने आपण जर बघितलं तर दुसरी एक कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये सुद्धा NLM industry company म्हणून जी आहे त्या कंपनीमध्ये सुद्धा काही कामगार काम करत होते, त्या कामगारांनी सुद्धा वैयक्तिक अडचण दाखवून तिथे पण राजीनामा दिला. त्यानंतर सभापती महोदय, साई मॅन पॉवर सर्व्हिसेसमध्ये जे कामगार काम करत होते त्यांनी सुद्धा स्वखुशीने राजीनामा दिला. म्हणजे काम असताना सुद्धा कामगार स्वखुशीने राजीनामा देतो हे उत्तर जर मंत्र्यांकडून आपल्या अधिकाऱ्यांकडून आलं असेल तर खरंच त्याचा सत्कार करणं गरजेचं आहे. सभापती महोदय, एका संभाजीनगरमध्ये 3 कंपन्यामध्ये 30 कामगार काम करतायत, ते कामगार काही महिन्यानंतर स्वखुशीने राजीनामा देतात आणि ते स्वखुशीने राजीनामा दिल्यानंतर तिथे 2-2 कामगारांचा पगार काढला जातो. आमची हरकत एवढ्याच होती. आपण मागच्या वेळेला चौकशी करण्याची SITची चौकशीची मागणी केली होती, ती काय झाली मला माहीत नाही, अजून काय SIT आली नाही असं मला दिसतंय. परंतु जे अधिकारी निलंबित केले होते ते परत तिथं जॉईन झालेले आहे. त्यांना परत आपण त्या अधिकाऱ्यांना चौकशी पूर्ण व्हायच्या अगोदरच त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. माझं याच असलेल्या प्रक्रियेवर मी काल मंत्री महोदय एका बैठकीला गेलो होतो. आता या कामगार चळवळीमध्ये आम्ही आता बाबा आढाव दुर्दैवाने काल त्यांचं दुःखद निधन झालं, एक चळवळीतला नेता होता, परंतु ही चळवळ टिकावी म्हणून आता ही शेवटची धडपड चालू असताना आम्ही इथे 35-35 वर्ष काम करतोय. काही चुका असतील, परंतु सभापती महोदय, काल एका बैठकीला मी एका बोर्डात गेलो, ट्रान्सपोर्ट बोर्डामध्ये 15-20 तरुणांचं टोळकं आलेलं होतं. ते कोणत्या संघटनेचं असेल, ते कार्यकर्ते असेल, मी त्याच्यावर हरकत घेणार नाही, परंतु प्रशासनाच्या असलेल्या तत्परतेचं मी एक कौतुक करावं लागेल, कारण आमच्यासारख्या एखाद्या प्रतिनिधी मंत्र्यांना फोन केला तर मंत्री बोलतात ठीक आहे, त्यांचा तक्रार ऐकून घ्या आणि पुढची कारवाई करा. परंतु आम्ही निवडणुकीच्या गडबडीमध्ये असताना चुकीचं होऊ नये म्हणून संबंधित चेअरमन, संबंधित सेक्रेटरी, संबंधित इन्स्पेक्टर यांना प्रत्यक्ष बोलल्यानंतर सुद्धा ट्रान्सपोर्टच्या 3-3 इन्स्पेक्टर व्हिजिटला गेले, तिथं व्हिजिट केली आणि कायद्याची चौकट बाजूला ठेवून धडाधड ऑर्डर काढून टाकल्या. मंत्र्यापेक्षा असा पॉवरफुल माणसं कोण आहेत मला कळली नाही, की ती इतकी पॉवरफुल आहेत की अख्खी प्रशासन डिपार्टमेंट त्यांच्या पाठीमागे राहिलेलं आहे. तर याच्यामध्ये एकच मुद्दा आहे, काही लोक पैशाच्या आणि ताकदीच्या जोरावर कंपन्यावर दबाव टाकतात, जबरदस्त अशा प्रकारची दादागिरी करतात. काही लोक कंपनीच्या मागे ताकदीच्या आणि पैशाच्या जोरावर, या व्हिजिट वगैरे हे सगळं करप्शन चाललेलं आहे, सगळे अधिकारी यामध्ये मिसळलेले आहेत, झटपट त्यांना पैसे मिळत आहेत आणि त्यांच्या बैठका कुठं होतात त्या पण तुम्हाला सविस्तर, पण मी तर नाही, भाजपच्या आमदारांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आमचं म्हणणं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. परवाच्या दिवशी सुद्धा आपण नव्हता, पण मुख्यमंत्री आपल्या अण्णासाहेबांच्या जयंतीला आलो तेव्हा त्यांनी पण सांगितलं होतं, तुम्ही सांगून सुद्धा SIT नेमल्यानंतर काही लोकांना भीती वाटेल असं वाटलेलं असताना सुद्धा असे प्रकार सर्रास जर चालू असेल तर मंत्री महोदय हे दुर्दैवाचं आहे. हे जे उत्तर दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये बोगस माथाडी आहे हे सिद्ध होतंय. या बोगस माथाडींना नोंदित करणारे संबंधित अधिकारी, संबंधित चेअरमन असतील, कुठेतरी धाक झाला पाहिजे, याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे कोणी असा प्रकार करणार नाही. तर याच कंपनीच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, त्याचं उत्तर घेतो आणि या उत्तरानंतर मी एक सविस्तर या असलेल्या विषयासंदर्भामध्ये 4-4 चेअरमन कोण आहेत या रॅकेटमध्ये, कशा पद्धतीने सिस्टीम चालते, काय हे सगळे पुराव्यासकट घेऊन येतो. आणि मला वाटतं एखाद्या ठिकाणी टोळी नोंदीत झाली तर तिचा पहिला अधिकार असतो, तिचा अधिकार असताना मला कळत नाही का काय होतं. माझी विनंती आपल्याला मंत्री महोदय की या ठिकाणी जे उत्तर दिलेलं आहे उत्तर सेम आहे, या संबंधित असलेल्या गैरव्यवहारावर पण आपण चौकशी करून, संबंधित सचिवांकडून चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का, आणि ही प्रथा बंद करण्यासाठी जी SIT वगैरे बाकी सगळं चालू होतं त्याच्या संदर्भातून आपण काय कारवाई केली त्याचं उत्तर देणार.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, आदरणीय सदस्य शशिकांतजी शिंदे साहेब यांनी जो प्रश्न विचारला आहे, खरं यामध्ये काही अंशी तथ्य आहे. खरं तर पर्किन्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आणि ती दुसरी company NLMK coating private limited, या दोन कंपन्यांमध्ये काही बोगस कामगार असल्याबाबतची तक्रार आणि त्यांच्या नावावर पगार काढल्याची तक्रार, या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. आणि पर्किन्स इंडियामध्ये जवळपास 5 वेळा 6 वेळा तपासणी झाली आणि ही पर्टिक्युलर जी आपली तक्रार आहे याचा कालावधी आहे 18/10/2022 आणि 18/7/2024 या दरम्यान हे 17 कामगार तिथे नोंदीत झाले होते.
पुनर्स्थापन.
ते कामगार नोंदीत करण्यासाठी एका कामगार संघटनेच्या चौधरी नावाच्या गृहस्थ आपले जे आहेत त्यांच्या पत्राद्वारे मंडळाकडे त्यांना नोंदीत करण्यात यावं अशी विनंती करण्यात आली होती. त्यानंतर तिथे तपासणी करण्यात आली. तपासणीच्या दरम्यान हे कामगार तिथे काम करत असताना दिसून आले आणि ते दिसून आल्यामुळे तिथे त्यांची नोंदणी करण्यात आली. नोंदणी करताना आपल्याला माहिती आहे की संबंधित कामगाराच्या पहिले तिथे निरीक्षक जाऊन निरीक्षण करतात, त्याचा अहवाल तयार होतो आणि त्यानंतर त्या संबंधित कामगारांचे कागदपत्र तपासून मग त्यांना नोंदीत करण्यात येते. हे नोंदीत झाले, त्या नोंदीत झाल्यानंतर आपण जे म्हणतात त्यामध्ये बऱ्याच अंशी तथ्य आहे.
तो
मागच्या अधिवेशनामध्ये यावर प्रश्नही झाला, त्यावर मी चौकशी लावली होती. यामधले काही कामगार हे परप्रांतीय आहेत, ते तिथे भजन करायचे आणि इथे पगार काढायचे हेही निदर्शनास आलं.
एक तास लिखो, एक तास नंतर
आणि नंतर जेव्हा आम्ही हा प्रश्न इथे आला होता त्याच्या पूर्वीच त्यांनी राजीनामे दिले होते.
6:30ला कार्यक्रम आहे, 5:30ला, 5:15, 5:30. 15 मिनिटं.
यात मुख्य अडचण एक अशी येते आहे की यामध्ये आस्थापना जी आहे ती आस्थापना सोबतच आपलं जे कामगार मंडळ आहे आणि आपले जे कामगार आहेत नोंदीत किंवा संघटना यांच्याद्वारे कोणतीही तक्रार नाही. आस्थापना त्यांना पगार द्यायला तयार आहे, जी त्यांची टोळी काम करते त्यातले कामगार हे सहन करायला तयार आहेत की त्यांना न काम करता पगार मिळतोय आणि हे काम करून त्यांच्यावरचा पगार काढू देतात आहे. ह्या सर्व गोष्टी कुठेतरी आपल्यालाही कल्पना आहे आणि आम्हालाही कल्पना आहे आणि ह्याच्यामध्ये कुठेही तक्रार नसल्यामुळे तिथे कारवाई करताना थोडी अडचण आली आणि हे जे लोक आहे हे राजीनामा देऊन त्यातनं निघून गेले. पण त्यानंतर आम्ही सविस्तर पुन्हा याची चौकशी केली. त्यामध्ये SITची चौकशी आपण लावली नव्हती, आपल्या विभागाच्याच अधिकाऱ्यांमार्फत चौकशी आपण केली आहे. पण चौकशीमध्ये हे निदर्शनास झालं दुसऱ्याही कंपनीमध्ये याच चौधरी नावाच्या जे इसम आहे त्यांच्या संघटनेद्वारे पत्र देण्यात आलं. काकडे नावाचे दोन कामगार आणि एक असे 3 या लोकांना त्यांनी नोंदीत करायची विनंती केली. त्यामध्ये 2च कामगारांचं काम आहे असं समोर आलं. त्यानंतर 4 वेळा मंडळाची आणि त्यांची आस्थापनेची आणि कामगारांची बैठक झाली. त्या बैठकांच्या अंती त्यांना नोंदीत करून हा पुढचा सोपस्कार झाला आणि त्यानंतर त्यांनी सुद्धा तसंच राजीनामा दिला आणि ते तिथून निघून गेले. पण याच्या खोलास गेल्यानंतर काही गोष्टी आपण सांगताय ते बरोबर आहे. बऱ्याच कंपन्यांमध्ये काही लोकांची दादागिरी आहे आणि ही दादागिरी जास्त अंगाशी येऊ नये, काही ठिकाणी ही अंगाशी येऊ नये, आपलं काम सुरळीत चालावं या दृष्टीने कंपन्यासुद्धा थोडा आर्थिक बोजा सहन करतात आणि या प्रकाराला चालू देतात. पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज मी पाहतोय की हे जे औरंगाबादचं प्रकरण आहे हे निव्वळ 2 संघटनांमधलं भांडण आहे. 2 संघटनांच्या वर्चस्वाच्या वादामुळे हे सगळे ह्या तक्रारी आहेत, हे भांडणं आहेत, त्याशिवाय काही नाही आहे. 2 संघटना एकमेकाविरुद्ध तक्रार करतात आणि तक्रार करताना सुद्धा आपण पाहिलं तर साहेब इतकं मजेशीर खेळ आहे हा का ज्या संघटनेच्या नावाने तक्रार आहे त्या संघटनेचे सभासद नसलेले लोक उपोषणाला बसतात आणि त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन विधानसभेत असो विधान परिषदेत असो त्याच्यावर प्रश्न विचारला जातात आहे. मग ज्यांचा संघटनेशी संबंध नाही, ज्यांचा आस्थापनेशी संबंध नाही, असे लोक आंदोलन करून ब्लॅकमेलिंग करतील, असे लोक संघटनांना कामगारांना वेठीस धरतील, तर हे फार मोठ्या प्रमाणात चुकीचं होतं आहे. आणि आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, जनतेच्या आशीर्वादानं मला हे कामगार मंत्री म्हणून काम करता इथे येते आहे. आज बाबा आढाव साहेबांसारखे मोठे नेते ज्यांनी श्रमिकांसाठी अख्खं आयुष्य झिजवलं, आज ते आपल्यात नाहीत. मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करेल की त्यांच्यासारखा एक मोठा नेता हा हरवला आणि आपलं ही जी चळवळ आहे ही पोरकी झाली, पण त्यांना अपेक्षित असलेल्या विचारांवर संघटना चालताना दिसत नाही. आपण जर पाहिलं साहेब तर आज मी कामगार मंत्री म्हणून जेव्हा मंत्रालयात बसतो तेव्हा जे निवेदनं येतात खरोखर दुःख होते. म्हणजे आपण सर्व लोकांनी याच्यात साथ दिली पाहिजे की जे मोठ्या संघटना आहेत आपल्या रजिस्टर्ड, या संघटनांच्या नावासारखे सिमिलर नावं, आपल्या अण्णासाहेब पाटलांचा फोटो, बाबा आढावांचा फोटो आणि खाली भलतंच छोटंसं नाव काहीतरी चेंज केलेलं असते आणि ह्या प्रचंड खोट्या संघटना तयार झालेल्या आहेत आणि या संघटनांना कोणाच तरी अभय आहे.
त्यांना कोणास तरी पाठिंबा आहे आणि त्याच्यामुळे माथाडी चळवळ बदनाम व्हायला लागली आहे. आणि जेव्हा आम्ही कारवाई करायला जातो तर ह्याप्रमाणे मॅनिप्युलेशन करून ह्या गोष्टी दाबल्या जातात. त्यामुळे जेव्हा ह्या बोगस गोष्टी होतात आहे तर आपणही आता मदत करणं आवश्यक आहे की भविष्यात जी लेवी दिल्या जाते, जो पगार दिला जातो, जो मजुरी दिल्या जाते, ही बायोमेट्रिकद्वारे झाली पाहिजे. यांची बायोमेट्रिकद्वारे रोजची हजेरी झाली पाहिजे. ती हजेरी होत असताना आस्थापना असेल, मंडळ असेल किंवा संघटनेचा मुकादम असेल, यांनी त्यांच्या सहीनिशी ती सर्टिफाय केली पाहिजे. ह्या गोष्टी कुठेतरी आणावं लागणार. आज कामगारांची जी नोंदणी होते आहे ही कुठेतरी ऑनलाईन पद्धतीने झाली पाहिजे, पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे. आज आपण पाहतोय की या माथाडी मंडळांमध्ये आजपर्यंत सदस्यांची नोंदणी नव्हती, फक्त अधिकाऱ्यांच्या भरोसे मंडळ होते. आज आपण मंडळ अस्तित्वात आणतोय, त्यामध्ये आपण शिफारसी सुद्धा केल्या. हायकोर्टाच्या प्रेशरमुळे सध्या 2-2 नावं दिली आहेत. येणाऱ्या 2 महिन्यामध्ये आपण पूर्ण मंडळ गठीत करणार आहे. पण मंडळ गठीत करत असताना साहेब, जो इंटरप्रिटेशनचा भाग आहे, माझा ढोबळ, माझं नॉलेज आपल्यापेक्षा कमी असेल, पण ज्या टोळीला एक आस्थापना कामाला दिली आहे त्याच टोळीला दुसरी आस्थापना मध्ये काम करता येत नाही. सेम ठिकाणी सेम कामगार कसे काम करते? तर आज असं इंटरप्रिटेशन व्हायला लागलं आहे की एका टोळीला एक मिळालं तर मालकाचं जे काही हे असतील, त्याच्या आस्थापना असतील, तिथे सर्वीकडे यांचाच अधिकार, त्याच्या ब्लड रिलेशनच्या व्यक्तीकडे जे काही इंडस्ट्रीज असतील तिथे यांचाच अधिकार, तिथे जो मॅनेजर आहे त्यांनी एखादी नवीन इंडस्ट्री टाकली तिथे यांचाच अधिकार. यामुळे खऱ्या कामगार कुठेतरी दुर्लक्षित राहतात आहे. तर हे इंटरप्रिटेशन हे मंडळांद्वारे जे होते आहे हे थांबलं पाहिजे. आज मंडळांमध्ये मोठ्या प्रमाणात निरीक्षकांची भरती करणं आवश्यक आहे, कर्मचाऱ्यांची भरती करणं आवश्यक आहे. तेही आम्ही आता मार्गी लावतोय. आकृतीबंध मंजूर होत आला आहे, त्याच्यामध्ये भरती आता होणार आहे.
ग्रामपंचायतचे विधेयक दे. ग्रामपंचायतचे विधेयक,
पण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्या सगळ्यांची मदत पाहिजे. येणाऱ्या काळात आपण निश्चित आम्हाला मार्गदर्शन करा. हे जे प्रकरण आहे याच्यावर तर आम्ही आता जी चौकशी झाली आहे ती आम्हालाही समाधानकारक नाही आहे. आम्ही आता याच्यातले जे अधिकारी आहेत यांच्या व्यतिरिक्त दुसरे अधिकारी आम्ही चौकशीसाठी नेमतोय आणि पुनर्चौकशी याची करतोय. आणि या व्यतिरिक्त आपण जे मुद्दे मांडले त्यासाठी स्वतंत्र आपण आम्हाला मदत करावी. या माध्यमातून आपण बदल येणाऱ्या काळात करू.
उत्तराच्या माध्यमातून मंत्री महोदयांची भावना फार चांगली आहे. म्हणजे मी पहिल्यापासून तुमच्या ज्या उत्तराची अपेक्षा आहे तुम्ही पण आत्तापर्यंत अशा पद्धतीने काम करले. खाली जे अधिकारी आहेत ना साहेब, त्यांच्यावर धाक राहायला पाहिजे तुमचा, तो धाक नाही आहे.
ग्रामपंचायतचं काय आहे? तेवढंच आहे ना?
वस्तुस्थिती हे काय कोण टोळ्या किंवा कोण करू शकत नाही, कारण प्रशासन जोपर्यंत सहकार्य करत नाही तोपर्यंत ह्यांचं हे होत नाही. ही सिस्टीम आहे.
रजिस्ट्रेशन केल्यानंतर लगेच त्याला नोटीस जाते, मालकाला लगेच नोटीस काढली जाते. हे अधिकाऱ्यांच्या संगनमताने होते. मागे सुद्धा तुम्ही एका अधिकाऱ्यावर कारवाई केली, तो परत रुजून झाला. आता कसा झाला मला माहीत नाही, परंतु SIT पण तुम्ही करणार होता, त्या SITचे अजून काय झालं तिथं पण थांबलेली आहे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला बोलवताय, आम्ही येऊ, आपल्याला सहकार्य करू, त्याच्यामध्ये दुमत नाही. फक्त प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना तुम्ही सांगितलेली वस्तुस्थिती आहे, चुकीचं होऊ नये, चुकीचं करू नये यासाठी तुम्ही ते नियंत्रण करण्यासाठी मी कालचं उदाहरण दिलेलं आहे. ज्यावेळेला एखादा प्रतिनिधी किंवा एखादा संघटनेचा कोणी पदाधिकारी मोठा असतो तेव्हा जातो, तो एखाद्या विनंती करतो, चौकशी करतो, तरीसुद्धा काही हेतू मनामध्ये ठेवून जी जलद गतीने काम होतं त्यामुळेच या ठिकाणी करप्शन आहे, बाकीचे हे धाडस वाढलेलं आहे. मगाशी तुम्ही म्हणाला तसं काही लोक अख्ख्या महाराष्ट्रातल्या बोर्डाचं नियंत्रण ठेवलेलं हातामध्ये, प्रचंड नियंत्रण, कुठली ऑर्डर काढतात, काही करतायत, पाहिजे तशा प्रकारच्या रिकव्हरी लावतायत, हे तुम्हाला पण कल्पना आहे. आमची विनंती आहे की आपण त्या लोकांना धाक आणि भीती राहावी यासाठी मी परत सांगतो, यासाठी आपण तसे आदेश काढून जर एखादा अधिकारी परत अशा प्रकारचा चुकीचा आणि एका दिवसात कारवाई करताना आढळला आणि ते निदर्शनास आलं, तिथल्या तिथं त्याला कारवाई करून त्याला त्याप्रमाणे करण्याच्या संदर्भात निर्णय घेणार आहात.
आत्ताच शिंदे साहेबांनी जो विषय मांडला, तो जो अधिकारी मागे आपण कारवाई केली होती तो शासकीय नियमाप्रमाणे सस्पेन्शन त्याचं 4 महिन्यानंतर आता रिवोक झाला आहे. पण त्याच्याकडे आता माथाडीचा आपण कोणताही चार्ज ठेवलेला नाही, तो कामगार अधिकारी म्हणून रिइन्स्टिट्यूट झाला आहे. पण आपल्याला सांगतो की आपली जी भावना आहे यानंतरही जोही अधिकारी अशा प्रकारे करताना दिसेल त्याला कुठेही पाठीशी घालणार नाही, तात्काळ त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करू.